नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता पंकज, निरूपा आणि देविकाला म्हणू लागतो, गिळा आहे ना तेवढं सगळं गिळा आणि मगच तुमचं पोट भरेल असे म्हणून आता लगेच सत्या इथे किचनकडे येतो आणि आता भांडं घेऊन त्यात पाणी टाकून मीरासाठी काढा बनवायला सुरुवात करतो. आता मात्र इथे देविका सत्याकडे बघत असते आणि हळूच पंकज आणि निरूपाला म्हणू लागते, मला तर याची खूप भीती वाटते, खरंच हा आपल्याला काही करेल का? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए देविका, तू माझ्या पोरीसारखी, तुला घाबरायची काय बी गरज नाही, बघते ना तुला काय म्हणतो ते, मी आहे ना, तू घाबरू नको, तू जेवण करून घे. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, हो देवी, तुला घाबरण्याची काही गरज नाही. तर इकडे आता सत्याने काढा बनवण्यास सुरुवात तर केलेली असते, पण काढा कसा बनवायचा, आधी काय टाकायचं, हळद टाकायची की काय टाकायचं, मला तर काही माहितीच नाही आहे, कसा बनवू, चांगला बनवता येईल की नाही मला. तेव्हा आता मीरा सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस इथे निरूपा आता लगेच हळूच मीराला ऐकू येईल असं म्हणू लागते, अगं या पनोतीकडे लक्ष देऊ नको तू आणि याला घाबरण्याची तर गरजच नाही आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, पण हल्ली ना दोघांचं एकमेकांवरचं प्रेम अतिच वाढत चाललंय हा. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो ना, याची बायको आजारी, याला आपण काय करणार आहे, किती भडकतो हा दुसऱ्यांवरती, मला तर खूप भीती वाटते बाबा, खूप राडा करतो हा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, याला घाबरण्याची काही गरज नाही, हा पनोती तुम्हाला माहिती नाही का, आत्ता त्या बायकोची बाजू घेईल आणि उद्या सकाळी काय करेल सांगता सुद्धा येणार नाही. आणि हो, ती डबल पनोती, ती तर एक नंबर नाटक कंपनी, ते तुम्हाला माहिती नाही आहे, जर हिला नाटकात भाग घ्यायला लावला ना तर एक नंबर येईल हिचा, किती नाटक करते ती, त्यामुळे तुम्ही नका लक्ष देऊ, जेवण करून घ्या. तेव्हा आता सत्या मात्र विचार करत असतानाच लगेच धूमकेतू त्याच्याकडे येते आणि म्हणू लागते, राहू दे तुम्ही, मी बनवते काढा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी म्हटलो ना मी बनवतो म्हणून, तू जा बरं आतमध्ये रूममध्ये जाऊन आराम कर. मीरा आता तिथनं निघालेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आता काय करू मी, किती हळद टाकायची. निरूपा मात्र आता सत्याकडे बघत असते, याला काय जमणार आहे, हा काय करणार आहे. त्याच वेळेस सत्याच्या डोक्यात भन्नाट आयडिया येते, आजीला फोन करतो म्हणजे कसं सगळं काही व्यवस्थित होईल असे म्हणून सत्या आता पटकन आजीला फोन करतो. आता मात्र आजी फोन उचलताच सत्य म्हणू लागतो, ए डार्लिंग आजी, मला ना तुझी मदत हवी, हे बघ आता जर अंगात कणकण असेल, डोकं दुखत असेल, सर्दी असेल, ताप असेल तर कसा काढा बनवायचा सांग की मला. आजी आता इथे काढ्याची रेसिपी सत्याला सांगू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, thank you आजी. इकडे निरूपा पंकज तर सत्याकडेच बघत असतात, डायरेक्ट आजीला फोन केला, अरे बापरे. तर देविका आता लगेच पंकजला खुणावू लागते आणि म्हणू लागते, बघ बघ किती करतोय बायकोसाठी. तर आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. आता लगेच सत्य म्हणू लागतो, ठीक आहे डार्लिंग आजी, मी फोन ठेवतो असे म्हणून फोन बंद होताच आता सत्या आजीने सांगितल्याप्रमाणे इथे काढा बनवू लागतो. त्याच वेळेस आता काढा बनवून होताच लगेच ग्लासमध्ये ओतून सत्या आता नॅपकिनने तो ग्लास गरम आहे म्हणून पकडून आता आतमध्ये इकडे मीराकडे घेऊन आलेला असतो. इथे मीरा आता झोपलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू उठ बरं, चल बरं पटकन काढा पिऊन घे, तुला बरं वाटेल. आता मीरा उठून बसते. तेव्हा लगेच आता सत्याकडे बघू लागते तर सत्याने नॅपकिनमध्ये गुंडाळून ग्लास आणलेला असतो. मीरा आता सत्याकडे रागाने बघत असते. तेव्हा सत्या आता लगेच आपले डोळे खाली करतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू पिऊन घे ना, कारण आता त्यालाही मीराची माफी मागायची असते, पण कशी मागू तेच त्याला काही समजत नसतं. तेव्हा लगेच सत्या तर धूमकेतूजवळ ग्लास धरतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू घे ना काढा पिऊन. अगं मी आजीला विचारून केलाय, खरंच खूप चांगला झाला असेल, वास बघ किती भारी येतोय, तुला बरं वाटेल, काढा पिला ना की बरं वाटेल, घे ना धूमकेतू, असे म्हणून आता मीराच्या हातात देतो. मीरा आता लगेच इथे काढा पिऊ लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं झालं आता काढा पिलं ना की धूमकेतूला बरं वाटेल. त्याच वेळेस आता इथे मीराला उलटी यायसारखं होऊ लागतं. तेव्हा लगेच आता सत्या पटकन मीराच्या हातून ग्लास घेतो आणि म्हणू लागतो, अगं धूमकेतू काय झालंय तुला, तुला काही होतंय का? मीरा आता पटकन इकडे बाथरूममध्ये पळत जाते, तिला उलटी यायला लागलेली असते. तेव्हा आता लगेच सत्या इथे बाथरूमजवळ बाहेर उभी राहतो आणि म्हणू लागतो, अगं धूमकेतू काय होतंय तुला, बरं वाटत नाहीये का, तू ठीक आहेस ना धूमकेतू? इथे मीराला आता उलट्या होत असतात. आता सत्याही खूप घाबरलेला असतो, धूमकेतूला नेमकं झालंय तरी काय? त्याच वेळेस इकडे बाहेर निरूपा आता लगेच मनाशीच म्हणू लागते, धूमकेतूसाठी काढा बनवतो काय, तुला एवढी बायकोची काळजी आहे ना, आता बघ आम्हाला गिळा म्हणत होता ना, आता तुम्हाला दोघांना नाही उपाशी ठेवलं ना तर नावाची निरूपा नाही, तुझ्या बायकोसाठी आम्हाला एवढं बोलला, एवढा राडा केला, आता बघ आता तुला उपाशीच ठेवते मी, असे म्हणून आता निरूपा लगेच सगळ्या पातेल्यातल्या भाज्या वगैरे सगळ्यांच्या ताटात ओतू लागते. तेव्हा देविका म्हणू लागते, आई मला नाही घ्यायचं आता, माझं पोट भरलंय, किती वेळचं जेवतोय आपण. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो मम्मा मलाही नाही घ्यायचं आता, बाद झालं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काय बोलताय तुम्ही, खाऊन घ्या, समजा संपवायचंय बरं का, उगाच अन्न वायाला जाईल. तेव्हाच आता पंकज म्हणू लागतो, अगं पण मम्मा बाकीच्यांना जर ठेवलं नाही तर ते किती ओरडतील, पुन्हा राडा होईल, तुला समजत नाही का, राहू दे ना त्यांना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय बी गरज नाही, आपल्याला एवढं बोल लावले, गिळा म्हणाला ना तो, मग समजा काही जेवण संपवायचा, त्यांचं जर त्यांना भूक लागली तर बनवून ती नौटंकी, चढ भूक लागली असले तर बनवून खातील. आता मात्र इथे निरूपाने सगळे पातेले आता मोकळे केलेले असतात. त्याच वेळेस आता इथे मीरा वॉशरूममधून बाहेर आलेली असते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, काय झालं, तू ठीक आहे धूमकेतू, उलटी कशी झाली, चांगला काढा बनवला होता मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, कदाचित ना मी उपाशी पोटी तो काढा घेतला ना म्हणून मला उलटी आली असेल. त्याच वेळेस सत्याच्या लक्षात येतं, अरे बापरे, धूमकेतूने सकाळपासून काहीच खाल्लं नाही आणि आपण तिला उपाशी पोटी काढा दिला, नाही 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 नाही, चूक झाली आपली. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू मलाही माहिती नव्हतं की तू काही खाल्लं नाही आहे, माझं चुकलं, मी तुला असं उपाशी पोटी काढा द्यायला नको होतं, पण काय करणार आता, मी एक काम करतो, मी ना तुझ्यासाठी थोडंसं जेवण घेऊन येतो, तू जेवण कर आणि मग काढा पे, तुला बरं वाटेल. आता सत्याला मात्र मीराची अवस्था बघवत नसते, तिला खूप त्रास होत असतो.
सत्या इकडे धावतच बाहेर येतो आणि टेबलवरती जे पातेले ठेवले असते त्यात बघू लागतो भाजी वरण भात काही राहिलंय का नाही, पण सगळे पातेले मोकळे असतात. आता मात्र सत्याला तर धक्काच बसतो. तेव्हा सत्या निरूपाला म्हणू लागतो, अगं ये निरूपा, मगाशी बघितलं तर ह्या पातेल्यात भरपूर भाजी होती, किती का स्वयंपाक बनवलेला होता, आता कुठे गेला एवढा, म्हणजे गिळा म्हटलं म्हणून सगळ्याच घेऊन टाकला की काय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आता आम्ही काय करणार, तुझ्या बायकोचा अंदाज चुकला असेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अंदाज तिचा चुकला आहे की नाही हे मला माहिती नाही, पण तुम्हाला जन्माला घालून ना देवाचाच अंदाज चुकलाय. आता मात्र निरूपाला राग येतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैसा, आम्ही जेवतोय ना, आम्हाला जेवू दे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जिने तुमच्यासाठी एवढं सगळं छान छान जेवण बनवलं ना, ते चाटून पुसून हाणलंय ना तुम्ही, तिच्यासाठी थोडंसं ठेवावा याचा तरी विचार नाही आला का तुमच्या मनात. निरूपा मात्र आता लगेच सत्याला म्हणू लागते, ए तुला जर एवढीच तिला खाऊ घालायची हौस असेल ना तर तुझ्या हाताने बनव काहीतरी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो बनवणारच मी, तुमच्यासारखा नाही आहे ना मी दुसऱ्यांना त्रास देणारा, आपल्यासाठी दुसरं काहीतरी एवढं करतंय आणि त्याच्या विचारही आपण करू शकत नाही असा नाही आहे मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस पनोती, उगाच काहीही बोलू नको, तू तुझ्या बायकोशी कसं वागतो ना ते आम्हाला माहिती, आधी तू नीट वागायला शिक आणि मग आम्हाला शिकव. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए माझं नको सांगू निरूपा तू हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आम्ही बघतोय ना तुझ्या बायकोला तू काहीही किंमत देत नाही, अरे ज्या नवऱ्यानेच बायकोला काही किंमत दिली नाही त्या बायकोला जग काय किंमत देणार, आता तूच बघ, मग आमचं तर लांबच राहिलं बाबा, तुझा नवरा त्या धूमकेतूचा नवरा तोच तिला किंमत देत नाही, मग आम्ही काय देणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा गप्प बैसा, माझं मी बघून घेईन काय करायचं ते, आणि तुमच्यासारखं मी तिला उपाशी ठेवणार नाही, मी माझ्या हाताने तिच्यासाठी काहीतरी बनवणार. असे म्हणून सत्या आता किचनमध्ये जातो आणि आता लगेच कुकर घेऊन तो डाळ भात बनवू लागतो. निरूपा पंकज सर्वजण आता त्याच्याकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पंकज झालं असेल तर चल बाबा. आता लगेच सर्वजण आता टेबलवरनं उठून आतमध्ये निघून जातात. सत्या आता इथे छान असा खिचडी भात बनवतो. खिचडी भात बनवून झाल्यानंतर सत्या लगेच ताटात घेतो आणि एक घास खाऊन बघतो आणि म्हणू लागतो, वा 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 मस्त झाली हा, चला बरं झालं, छान झाली, धूमकेतूला आवडेल. असे म्हणून सत्या आता इकडे धूमकेतूकडे ताट घेऊन येतो. मीरा मात्र झोपलेली असते, तिला उठवतही नसतं. तेव्हा सत्या लगेच आता धूमकेतूला आवाज देऊ लागतो आणि ताट तिथे टेबलवरती ठेवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू उठ ना, तुला बरं वाटत नाहीये ना, थोडंसं खाऊन घे बरं. सत्या आता आपल्या हाताने मीराला हाताला धरून उठवतो. मीरा मात्र सत्याकडे रागानेच बघत असते. तेव्हा सत्या लगेच ताट घेऊन येतो आणि म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, ती बाहेरची लोक खूप स्वार्थी, ते तुझा विचार नाही करत, पण मी तसा नाहीये, मी माझ्या हाताने तुझ्यासाठी ही डाळ खिचडी बनवली, खाऊन घे ना धूमकेतू. मीरा मात्र रागाने सत्याकडे बघत असते आणि त्याच्याशी काही न बोलता गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, प्लीज धूमकेतू थोडंसं खाऊन घे ना, तुला बरं वाटेल. असे म्हणून आता लगेच चमच्याने एक घास इथे मीराला भरू लागतो. मीराही आता सत्याने भरवलेला घास खाऊ लागते आणि रडत असते.
तेव्हा सत्या लगेच धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू असं ताप अंगावरती असल्यानंतर रडायचं नसतं, ताप आणखीन वाढतो बरं का. हे बघ आता सगळं काही विसरून जा आणि रडू नको बरं, शांत हो बघू. मीरा लगेच आता आपल्या डोळ्यातून अश्रू येत असतानाच सत्याकडे बघत असते. तेव्हा लगेच सत्या आता तिचे डोळे पुसणार, तेच मीरा लगेच पटकन बाजूला होते आणि आपल्या हाताने आपले डोळे पुसू लागते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला माहिती आहे तू माझ्यावरती रागवली, पण मला तुझी माफी मागायची ग, तुला सॉरी म्हणायची धूमकेतू, असे तो मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता मीराला ठसका जातो. तेव्हा सत्या पटकन तिला पाणी घेऊन येतो आणि तिच्यासमोर आता पाण्याचा ग्लास धरतो. मीरा एक घोट पाणी पिते आणि ग्लास खाली ठेवायला जाणार ते सत्या पुन्हा मीराचा हात पकडतो आणि ग्लास हातात घेतो. मीरा मात्र सत्याकडेच एकटक बघू लागते. तर आता लगेच सत्या तिला म्हणू लागतो, ठीक आहे तुझं जेवण झालं की मी लगेच तुला गोळ्या घेऊन येतो, तुला बरं वाटेल मग, असे म्हणून सत्या निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नाही मला हे नाही खायचे, बास झालंय आता माझं झालंय, असे म्हणून आता लगेच मीरा इथे सत्याजवळ ताट देते. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू कसं बोलू, मला तुझी माफी मागायची, तुला सॉरी म्हणायचंय ग. तर इकडे सुधाकर भाऊ आता आनंद काकाबरोबर पेन्शनच्या ऑफिसमध्ये गेलेले असतात. तेव्हा सुधाकर भाऊ आनंद काकांना म्हणू लागतात, हे पेन्शनचं काम पण ना खूप टेन्शन देण्याजोगं आहे, किती दिवसाचे हेलपाटे मारतोय पण कामच होत नाही आहे. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, अरे हे वरचे साहेब लोक असतात ना ते खूप डेंजर असतात, त्यांच्या खूप विनवण्या कराव्या लागतात तेव्हा कुठे आपलं काम होतंय, पण जाऊ दे तू टेन्शन घेऊ नको, हे सूत्र जे सगळे असतात ना ते वरच्याच्या पण हातात असतात, तो नक्की काहीतरी करेल, तुझे कष्टाचे पैसे की नाही तुला नक्की तुझे पैसे मिळतील, त्यामुळे सुद्धा तू काळजी करू नको आणि तुला जर पैशाची गरज असेल तर तसं तू मला सांग, मी तुला देतो पैसे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही रे आनंदा, 2-4 वेळेस झाले तुझ्याकडनं पैसे घेतले, आता नकोय मला पैसे. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, अरे मग घेतले म्हणून काय झालं, आत्ताच तर आपलं बोलणं झालं होतं की नाही, आपल्यात आपलं तुपलं असं काय बी नसणार आहे, जे काही आहे ते सगळं आपलंच आहे, त्यामुळे ना संकोच मनात बाळगू नको, तुला पैसे हवे असले तर मला सांग. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही मला पैसे नकोय, आता तू पण जा आणि मी पण निघतो. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, हो पण रिक्षाने जा, खूप ऊन आहे, पायी जाऊ नको. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे मी रिक्षा करतो नाक्यावरनं, आणि असे म्हणून निघतात. त्याच वेळेस आनंद काका जाताच लगेच सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, मला सत्यजितने 500 रुपये दिले, असे म्हणून ती 500ची नोट आपल्या खिशातनं काढतात आणि म्हणू लागतात, नाही नाही रिक्षा जर करायची म्हटलं तर हे 500 रुपयाची नोट मला मोडावी लागेल, नाही नाही सत्यजितने दिलेले पैसे मला असेच जीव लावून ठेवायचे, त्यामुळे मी ना 3 किलोमीटर तर आहे, मी पायी जाईन, असे म्हणून आता सुधाकर भाऊ इकडे पायी घरी निघालेले असतात. त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीराचा वाढदिवस असतो. मधूने आता सकाळी सकाळी फोन केलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा आजारी असल्यामुळे सत्या फोन उचलतो. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, हॅपी बर्थडे ताई. तेव्हा सत्याला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, अगं ताई तुझा बर्थडे, तू बोलत का नाहीये? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, म्हणजे धूमकेतूचा आज वाढदिवस आहे. तेव्हा मधू म्हणू लागते हो, आणि सत्यादादा या वाढदिवसाला धूमकेतूला तुला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, तुला तिचा वाढदिवस करायचा आहे की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो हो, मला धूमकेतूचा वाढदिवस करायचा आहे. त्याच वेळेस आता सत्या लगेच मनाशीच म्हणू लागतो मला धूमकेतूला काहीतरी गिफ्ट द्यावं लागेल असे म्हणून तो आपलं पॉकेट बघू लागतो तर त्यात पैसेच नसतात, फक्त 100 रुपये असतात. तेव्हा सत्या आपल्या बापाकडे जातो आणि म्हणू लागतो बाप मला धूमकेतूची माफी मागायची रे आणि तिच्यासाठी ना मला तिचा बर्थडे करायचा आहे, तिचा वाढदिवस करायचा आहे, पण काय करणार माझ्या खिशात आज पैसेच नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात सत्यजीत तू काळजी करू नको. त्याच वेळेस आता इथे निरूपाने केक वगैरे आणलेलं असतं. आता मात्र निरूपा इथे टेबल सजवत असते तेव्हा पंकज म्हणू लागतो अगं मामा काय आहे आज, कुणाचा बर्थडे आहे का? पण मात्र निरूपाने आता मुद्दाम सत्या आणि मीराला त्रास देण्यासाठी काहीतरी नवीन कारस्थान सुरू केलेलं असतं. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.